24 ऑक्टोबर 2025च्या पहाटे पुणे जिल्ह्यातील चिंचवड परिसरात उघडकीस आलेल्या एका खळबळजनक घटनेने संपूर्ण शहराला हादरून सोडलं आहे. सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळख असलेल्या 28 वर्षीय चैताली नकुल भुयेर हिने आपल्या पतीचा म्हणजे 40 वर्षीय नकुल भुयार यांचा गळा आवळून खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सुरुवातीला ही घटना कौटुंबिक वादामधून घडलेली अचानक हत्या असल्याचं पोलिसांना वाटलं होतं. मात्र तपास जसा जसा पुढे सरकत गेला तशी तशी या हत्येमागील भयवय सत्य घटना समोर आली. पोलिसांनाही हादरून टाकणारी तपशील समोर आले. 24 ऑक्टोबरच्या पहाटे पोलिसांना चिंचवड येथील एका घरात व्यक्ती मृत अवस्थेत असल्याचं माहिती मिळाली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. नकुल भुयार यांचा मृतदेह पलंगावर पडलेला आढळला. मृतदेहाच्या गळ्याभोवती कपड्याचा तुकडा घट्ट आवळलेला होता. प्रथमदर्शनी ह्या घटना आत्महत्यासारखी वाटत होती. मात्र घटनास्थळीवरील परिस्थिती पाहून पोलिसांना संशय आला. घरात जबरदस्तीचं किंवा चोरीचं कोणतेही चिन्ह नव्हते. पत्नी चैताली मात्र अत्यंत शांत आणि विसंगत वागणूक देत होती. पोलिसांनी चौकशी सुरू केली असता चैतालीच्या जबाबांमध्ये विसंगती दिसून आली. तिच्या चेहऱ्यावर भीतीपेक्षा एक प्रकारचा गोंधळ दिसत होता. सुरुवातीला तिने नकुलने स्वतःचा गळा आवळून घेतला असं सांगितलं, पण पुरावे काहीतरी वेगळे सांगत होते. पोलिसांनी तिला वैज्ञानिक पद्धतीनं प्रश्न विचारले असता ती कोसळली आणि तिने अखेर कबुली दिली की ही हत्या तिनेच केली आहे. चैतालीने पोलिसांसमोर सांगितलं की तिचे लग्नानंतरचं जीवन समाधानकारक नव्हतं. नकुल वारंवार तिच्यावर चारित्र्याबद्दल संशय घेत असे. तो तिला सतत परपुरुषाशी बोलू नकोस, दारू पिऊ नकोस आणि कर्ज घेऊ नकोस अशा गोष्टी सांगत असे. नकुलच्या या शंकेखोर आणि नियंत्रक वागणुकीमुळे चैताली वैफल्यग्रस्त झाली होती. या दरम्यान तिची ओळख सिद्धार्थ दीपक पवार नावाच्या तरुणाशी झाली. दोघांमध्ये जवळीक वाढली आणि संबंध प्रेमसंबंधात रूपांतरित झाले. नकुलला या संबंधाची शंका आली आणि तो चैतालीवर वारंवार रागवत असे. त्याचं नियंत्रण आणि अविश्वास या चैतालीच्या मनात नकुलबद्दल द्वेष निर्माण झाला होता. शेवटी तिने त्याला कायमचा मार्गातून दूर करण्याचा निर्णय घेतला. तिने आपल्या प्रियकर सिद्धार्थसोबत हत्याचा कट रचला. 23 ऑक्टोबरच्या रात्री चैताली आणि सिद्धार्थ यांनी नकुलला झोपेतच मारण्याचा बेत आखला. पहाटेच्या सुमारास चैतालीने नकुलला चहा दिला आणि तो झोपल्यावर सिद्धार्थला घरात बोलवलं. दोघांनी मिळून नकुलचा गळा कपड्याने आवळून नकुलने पडण्याचा प्रयत्न केला, पण दोघांनी मिळून त्याला काबूत घेतला आणि काही क्षणातच त्याचा श्वास थांबला. हत्या झाल्यानंतर त्याची घटनास्थळी नीट लपवण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी घटनास्थळी सापडलेल्या बोटाचे ठसे आणि शेजाऱ्यांनी दिलेल्या माहिती यामुळे तपासाचा वेग वाढला. शेजारच्यांनी सांगितलं की त्या रात्री जवळजवळ एक अनोळखी तरुण दिसला होता. या माहितीवरून पोलिसांनी सिद्धार्थ पवारचा शोध घेतला आणि त्याला अटक केली. चौकशी दरम्यान सिद्धार्थनेही गुन्ह्याची कबुली दिली. चिंचवड पोलिसांनी या प्रकरणी तात्काळ कारवाई करत दोघांनाही अटक केली आहे. पोलीस तपासात सिद्धार्थचा मोबाईल फोन आणि चैतालीसोबतचे चॅट्स तपासण्यात आले. त्यानंतर दोघांनी एकत्र हत्या करण्याची योजना आखल्याचे पुरावे मिळाले आहेत. पोलिसांनी दोघांविरुद्ध IPC कलम 302 अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. चैताली सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करत असल्याने ही घटना अधिकच चर्चेचा विषय बनली आहे. एक समाजसेविका म्हणून ओळख असलेली महिला स्वतःच्या पतीचा खून करेल हे अनेकांना पटत नव्हतं. परंतु तपासात उघड झालेले पुरावे आणि कबुली यामध्ये सत्य स्पष्ट झालं आहे. या घटनेबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवून जा.